जाएंगे, इसमें कोई दो राय नहीं है। आपके ये आशीर्वाद हम सब पे बरसे, यह हम उम्मीद करते हैं और आपका तहे दिल से फिर एक बार इस कबड्डी महोत्सव में स्वागत करते हैं। धन्यवाद। मुंबई उपनगर असोसिएशनच्या माध्यमातून त्यांच्या मान्यतेने या ठिकाणी हे सामने घडत आहेत. सामनाधिकारीची जबाबदारी आमचे कित्येक दिवस पार पाडणारे हे सर्व पंच सामनाधिकारी श्री राम गायकर, श्री अनिल जांभळे, श्री विनायक पेंडामकर, श्री सुरेंद्र धुरी, श्री दिलीप मोरे, श्री एकनाथ ठोसर, श्री प्रकाश इंगळे, श्री समीर पवार, श्री मंदार हिवाळे, राजकिरण शेलार, श्री स्मित मोरे, श्री पुनीत पुजारी, श्रीमती माधवी कदम, श्रीमती पौर्णिमा राणे स्पर्धा परी स्पर्धा निरीक्षकाची जबाबदारी पार पाडतायत. श्री सुनील खोपकर स्पर्धा पंचप्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडतायत. श्री योगेश रेवाळे स्पर्धा तांत्रिक समितीचे आमचे हे सर्व कार्यकारणी सुनील खोपकरजी, श्री योगेश रेवाळेजी, श्री प्रभाकर लकेश्री, श्री श्री दिगंबर देसाईजी तसेच श्री संकेत पाठणकरजी या सर्व सामनाधिकारी या सर्व पदाधिकाऱ्यांचे पुनश्च एकदा घाटकोपर पश्चिम विधानसभा मंडळ अध्यक्ष श्री अनिलभाई निर्मळे यांच्यातर्फे सहर्ष सहर्ष स्वागत तसेच आपण करत असलेल्या कार्याला कार्याचे हार्दिक आभार या ठिकाणाहून व्यक्त करतो.
आमदार चषक दोन हजार पंचवीस कबड्डीचा रणसंग्राम, मराठी मातीतली मातीतील मराठी खेळ आज या छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये आपण बघत आहोत. गेली तीन दिवस सतत कबड्डीचे सामने आपण या ठिकाणी बघत आहोत. उद्याचा अंतिम दिवस असणार आहे आणि अनेक संघ गेले तीन दिवसापासून या ठिकाणी खेळून गेले आहेत. अनेक मान्यवर, समाजसेवक, क्रीडा क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील आणि राजकीय क्षेत्रातील या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
राज्य पातळीवरील त्याचप्रमाणे राष्ट्रीय पातळीवरील अनेक खेळाडू या आपल्याला प्रोत्साहन देऊन या ठिकाणाहून काल बघितलं आहे आपण, पुणेरी पलटण असो, मुंबईचे असो, अनेक खेळाडू तीन दिवस तीन दिवसापासून आपल्याला या ठिकाणी संघांना खेळाडूंना भेट देऊन गेलेले आहेत. घाटकोपर पश्चिम विधानसभेचे मंडळ अध्यक्ष अनिलभाई निर्मळे यांच्या आयोजनाने हा कबड्डीचा रणसंग्राम आमदार चषक दोन हजार पंचवीस सालाबादप्रमाणे याही वर्षी आयोजित करण्यात आला आहे. आलेल्या सर्व खेळाडूंचं त्याचप्रमाणे सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत.
हॅलो, क्रीडा क्रमांक एक करता पुढील पुकार संभाजी क्रीडा मंडळ कांदिवली विरुद्ध चालू सामन्यात क्रीडा क्रमांक एक वरील चालू सामन्यातील विजयी संघ संभाजी क्रीडा मंडळ कांदिवली आपणास खेळण्याकरता पहिला पुकार.
आपल्यामध्ये मान्यवर म्हणून शिंदे गटाचे मायनॉरिटी अध्यक्ष मरोळचे अजर शेख यांचा छोटासा सत्कार मी अनिलभाईंना विनंती करतो, आपण त्यांचा सत्कार करावा. अजरभाईंचा सत्कार अनिलभाई करतील. वैद्यकीय मोफत मदत तसेच गोरगरिबांसाठी नेहमी उभे असणारे मरोळचे शिंदे गटाचे मायनॉरिटी अध्यक्ष अझरभाई यांचा सत्कार या ठिकाणी अनिलभाई करत आहेत. त्यानंतर अजगर लालाभाई विक्रोळीचे आपले मायनॉरिटी अध्यक्ष आहेत शिंदे गटाचे, त्यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. मी कृष्णा सपकाळांना विनंती करतो आपण त्यांचा सत्कार करावा. कृष्णाभाई तुम्ही पण या. आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत, खूप खूप धन्यवाद.
ज्या ठिकाणी एक गाडीचा नंबर अनाऊन्स करतोय, विनंती असेल कृपया M H zero three E P seven zero five three M H zero three E P seven zero five three ही गाडी जर कुणाची असेल तर कृपया त्याचा हँडल लॉक आहे ते काढून ती गाडी बाजूला करून घ्यायची आहे.
इमरान भाई का भी सत्कार यहाँ पे Anil भाई करेंगे.
त्यामुळे विभागीय ट्रॅफिकला या ठिकाणी अडथळा निर्माण होतोय. पुन्हा एकदा गाडी क्रमांक या ठिकाणी सांगतो, M H zero three E P seven zero five three ही गाडी जर कुणाची असेल तर कृपया या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. Back over to Santosh.
सदर सामने आपण यूट्यूबच्या माध्यमातून पारकर लाईव्ह या चॅनलवर आपण पाहू शकता. क्रीडांगण क्रमांक एक व क्रीडांगण क्रमांक दोन चे सामने यूट्यूबच्या माध्यमातून थेट आपण पाहू शकता. जास्तीत जास्त सबस्क्राईब आपण त्या चॅनलला करूया. पारकर चॅनल पी पारकर चॅनलवरून आपण हे सामने थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून आपण पाहू शकता. चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हा सामन्याचा, या कबड्डीच्या रणसंग्रामाचा, या आमदार चषकाचा आनंद आपण घेऊयात.
Hello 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 Vivaan, Vivaan ये. विवानचा एक सन्मान होतो इकडे. आज दोन दिवस ही क्रीडा स्पर्धा प्रत्येक खेळाडूची, प्रत्येक खेळाडूला आज प्रोत्साहन देण्यासाठी आवर्जून उपस्थित झाला आणि त्याला मात्र आपण सन्मानित करतोय. कॅमेरामॅन एक फोटो घ्या. येणाऱ्या कालावधीमधील हा भविष्यातील कोणता खेळाडू असशील? कोणता तुझा आवडता कोणता खेळाडू आहे? प्रो कबड्डी लाजलाय.
नक्कीच आपण पाहतोय खेळ मर्दानी छातीचा, खेळ मराठी मातीचा, अर्थातच महाराष्ट्राची संस्कृती असलेला हा एक दैदिप्यमान सोहळा कबड्डी महोत्सव आज आपल्या विक्रोळी पार्कसाईट विभागामध्ये या खेळाचं आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. कबड्डीचा रणसंग्राम आमदार चषक दोन हजार पंचवीसचं हे पर्व आज गेले अनेक दिवस आपण या क्रीडा स्पर्धेच्या अनुषंगाने उपस्थित झालात. या उपस्थित मायबाप प्रेक्षकांचं देखील मनपूर्वक स्वागत आहे. ही संकल्पना आपल्याला जी पाहायला मिळते ती साकारलेली संकल्पना अर्थातच आमचे या विभागातील असलेलं एक डॅशिंग नेतृत्व सन्माननीय अनिलभाई निर्मळे साहेब यांच्या आयोजनाच्या माध्यमातून आपल्याला हा संपूर्ण उत्सव समितीचा हा कार्यक्रम आपल्याला कबड्डीचा उत्सव पाहायला मिळतोय. तर उद्याच्या दिवसामध्ये देखील आपल्याला अंतिम दिवस म्हणून अनेक रंगतदार सामने आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर असं असलेला हा आपला चार दिवसाचा कबड्डीचा हा रणसंग्राम आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक आभार. आज आपण या क्रिकेटच्या रणसंग्रामाच्या निमित्ताने उपस्थित झालात, मनपूर्वक हार्दिक असे आभार. आज ज्या प्रकारे आपण हे क्रीडा स्पर्धेचं आयोजन पाहतोय, या क्रीडा स्पर्धेला अजून एक रंगतदार बहरदार असं मात्र स्वरूप आणलं ना ते खऱ्या अर्थाने आमचे अजित सर, अजित सरांच्या शैलीमध्ये आज आपण अनेक दिवस मात्र अनुभवलेत. नक्कीच अजित सर आपलं देखील मनपूर्वक असं आम्ही कौतुक करतो. आज अनेक मुंबई मुंबईच्या बाहेरील असलेले अनेक निवेदनाच्या माध्यमातून आपण कार्यक्रम करत असता.
हॅलो, दुसरा पुकार सक्षम क्रीडा मंडळ Bhandup, youngstar sport club Chembur दोन्ही संघांना खेळण्याकरता दुसरा पुकार. प्रथम श्रेणी पुरुष गट.
सामन्याची गुणसंख्या तेरा विरुद्ध सात. एकूण सहा गुणांची आघाडी MULUND क्रीडा केंद्र या संघाकडे अबाधित आहे. जयशंकर चौक क्रीडा मंडळ मात्र चुरशीची लढाई या ठिकाणी देत आहेत.
सन्माननीय श्री प्रवीण भाटकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पार्कसाईट गणेश पंचायत समितीचे खजिनदार भाटकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ईश्वर कर करो तुम्ही खजिनदार आहात आणि त्या खजिन्यात अशीच उत्तरोत्तर त्या गणरायाची वाढ होत राहू दे, हीच आम्ही या कबड्डीच्या मंचावरून या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. भाटकर साहेबांचा पुनश्च एकदा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हॅलो.
मुळात मिशीची असलेली धार आमच्या मालवणी माणसाची असली ती वेगळी धार या ठिकाणी असा आणि आमचं जो मालवणी माणूस या ठिकाणी इल्ललो हा, आम्ही समस्त मालवणी माणसांच्या वतीनं भाटकरांचा या ठिकाणी स्वागत करतो. चेतन भाटकर काय प्रवीण भाटकर आमच्या डीडींचे मित्र असत, आमच्या जय सावंतांचे मित्र असत आणि वायच आमचं मालवणी माणूस लोक असे भर पडता, सगळ्या आनंदात उत्सवाचं वातावरण पडता आणि इतको मोठो कार्यक्रम जर स्वयंपणे पार पाडूचो झालो तर मेहनत ही लागताच, बाकीचा काय नाही म्हणणं. खजिनदार असेच आमचे उत्तरोत्तर वाढ होऊन जाऊ दे खजिन्यात, हीच गणरायाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि तुमची खुमासदार असलेली मिशी अशीच भरून येते ही पण पावनाई रवळनाथाच्या चरणी प्रार्थना करतोय आणि इतर तास इथं थांबतोय.
हॅलो. तर प्रवीण भाटकर सर, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यायचे. अनिल भाईंनी आग्रह केलाय आपण यायचे. पार्कसाईट गणेश पंचायत मंदिर, आपल्या त्या गणपती मंदिराच्या चरणी नेहमीच आपली सेवा आपल्याला पाहायला मिळते. त्या पार्कसाईट गणेश मंदिराची आपण खजिनदार म्हणून कार्यरत राहता. आज आपण इथे उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत आहे.
प्रवीण भटकर साहेब आपण यायचे. हॅलो. आणि तिकडे मी महिला वर्गाला विनंती करेल आपल्या माता भगिनींना, आपण राखीव महिलांचा कक्ष आहे, आपण तिकडे नक्कीच आसनग्रस्त व्हायचे. एक सन्मान केला जातोय भाटकर साहेबांचा. इथे यायचे भाटकर साहेब, मध्ये या सर, सन्मान केला जातोय. हा, थोडंसं विश्रांती करू दे, मॅचचा आनंद घेऊ दे, मग आपण सन्मान करूयात. आणि महिलांना विनंती आहे, इथे आपण महिलांसाठी राखीव कक्ष आहे, महिला कक्ष, आपण तिकडे बसायचे.
हॅलो, क्रीडा क्रमांक एक वरती होणारा पुढील सामना MULUND क्रीडा केंद्र MULUND, संभाजी क्रीडा मंडळ कांदिवली. एक पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर हा सामना सुरू होणार आहे. संभाजी क्रीडा मंडळ कांदिवली, MULUND क्रीडा केंद्र MULUND.
हॅलो, फोटो घ्या, फोटो. आमच्या अजित सरांचा पण एक फोटो घ्या. अगदी दोन दिवस या कार्यक्रमाला एक वेगळंच रंगत आणली आहे सरांनी आपल्या शैलीमधून.